एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि आता खातेवाटप कधी असा सवाल उपस्थित होतोय. तर खातेवाटपात कोणताही तिढा नाही असं Uday Samant यांनी म्हटलेलं आहे. खातेवाटप लवकरात लवकर होईल असंही Uday Samant यांनी भाष्य केलेलं आहे. त्या दोन दिवसात खातेवाटपावर निर्णय होणार असल्याचं सामंत म्हणाले.
जे आमचे बाकीचे आमदार आहेत ते देखील मंत्रिपदासाठी पात्रच आहेत, परंतु शेवटी अकरा बारा मंत्री करत करत असताना नेत्याचा देखील निकष लागतो, नेत्याचा देखील त्याच्यामध्ये दोष नसतो. पण मी जर चांगलं काम केलं नाही, काल कोणीतरी अडीच वर्षाचा क्रायटेरिया विचारला, अडीच वर्ष कशाला, जर मी चांगलं काम केलं नाही, दोन महिन्यामध्ये केलं नाही, तीन महिन्यामध्ये केलं नाही, तर ज्या नेत्यांना आम्हाला मंत्रिपद दिलंय ते आमचे Eknath Shinde साहेब नेते आमचं मंत्रिपद देखील काढून घेऊ शकतात. ही देखील भीती आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्याच्यामुळं आम्हाला देखील मंत्र्यांना जनतेला अभिप्रेत असं काम केलं पाहिजे, आमच्या शिवसेनेच्या सगळ्या आमदारांना बरोबर घेऊन काम केलं पाहिजे आणि महायुतीला न्याय दिला पाहिजे.
Uday Samant यांनी खातेवाटपावर भाष्य केलेलं आहे. खातेवाटप दोन दिवसात होईल असं Uday Samant यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर खातेवाटपात कोणताही तिढा नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर सुद्धा त्यांनी भाष्य केलेलं आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरात लवकर पैसे जमा होतील असंही त्यांनी म्हटलेलं आहे.